कर्माचे फळ भोगावेच लागते. ऐका श्रीकृष्ण आणि भीष्म पितामह यांचा संवाद. कुरुक्षेत्र युद्धामध्ये अर्जुनने बाण मारल्यानंतर कौरवांचे सेनापती भीष्म पितामह बाणांच्या शय्येवर झोपले होते. या पृथ्वीवरील पवित्र महिन्यांच्या प्रतीक्षेमध्ये भीष्म पितामह काटेदार बाणांच्या शय्येवर झोपले होते. ते खूप मानसिक त्रास आणि शारीरिक त्रासांमधून जात होते. एक दिवस भगवान श्रीकृष्ण युद्धक्षेत्रामध्ये पितामहांना भेटायला आले. आपल्या डोळ्यांमध्ये अश्रू आणि आवाजामध्ये दुःख येऊन महान योद्धा भीष्म पितामहांनी श्रीकृष्णांना विचारलं, हे वासुदेव, मी माझं सगळं आयुष्य गौरव आणि सन्मानाने जगलो. माझ्या कर्मामध्ये नेहमी प्रामाणिक आणि शब्दांनी नरम होतो. कधीही धर्माचा मार्ग सोडला नाही. एवढेच नाही तर माझ्या विचारांमध्ये सुद्धा माझं वागणं कोणाच्याही बरोबर वाईट नव्हतं. मग हे केशव, आज आयुष्याच्या या शेवटच्या क्षणी मला हे सहन न होणारं दुःख का मिळालं? मी असं का जगत आहे? यालाच आयुष्य म्हणतात का? दिवस रात्र या बाणांच्या शय्येवर अर्धमेला होऊन पडलो आहे. दिवसा युद्धभूमीवरून येणाऱ्या घोषणा ऐकत आहे आणि रात्री आपल्या प्रियजनांना गमावलेल्यांचे दुःख आणि विदारक रडणं ऐकत आहे. अर्ध्या रात्री गिधाड प्रेतांचा शिकार करताना येणारा आवाज ऐकत आहे. हे कृष्ण, माझ्या शरीरातून रक्त वाहत आहे आणि मला भीती आहे की एखाद्या दिवशी या गिधाडांना माझ्या आसपास जेवण नाही मिळालं तर माझ्यावर हल्ला करतील आणि मी एक महान योद्धा असून सुद्धा त्यांना पळवून लावू शकत नाही आणि स्वतःलाही वाचवू शकणार नाही. माझ्यासाठी हे आयुष्य काय आहे? श्रीकृष्ण, तुम्ही स्वतः देव आहे जे आज मला भेटायला आले आहेत, पण मी तुम्हाला हात उचलून नमस्कार सुद्धा करू शकत नाही. हे केशव, माझ्या डोळ्यातून आयुष्यामध्ये कधीही अश्रू पाहिले नाहीत, पण आता तुम्हाला या मानव जातीचे निर्माण करणारे आणि ब्रह्मांडाचे स्वामी यांना माझ्यासमोर एका सामान्य माणसाप्रमाणे उभे असलेले पाहून मी स्वतःला थांबवू शकत नाही. वासुदेव, माझ्यासाठी हीच शिक्षा आहे का? माझं शाही आयुष्य अचानक दयनीय का झालं? मी माझ्या आयुष्यामध्ये असं कोणतं पाप केलं ज्याची मला शिक्षा मिळत आहे? हे कृष्ण, मला हे सांगा आणि लवकरच या दुःखातून मला सोडवा. भगवान श्रीकृष्ण एक लांब मोठा श्वास घेऊन भीष्म पितामह यांच्या डोळ्यांमध्ये खोलवर पाहत म्हणाले, प्रिय भीष्म, जोपर्यंत तुम्ही इथे आले नव्हते तोपर्यंत तुम्ही आयुष्यभर धर्माच्या मार्गावर चालले आणि कधीही त्यापासून दूर झाले नाही. तुम्ही नेहमी एका आदर्श व्यक्तीसारखे आयुष्य जगले आणि नेहमी गर्व आणि सन्मानाने आयुष्य जगले. तुमचे शब्द कधीही कठोर नव्हते आणि तुमच्या व्यवहारांमध्ये कधी घमेंड नव्हती. पण पितामह, तुम्ही त्यावेळी गप्प राहिले जेव्हा तुमच्याकडून बोलण्याची अपेक्षा होती आणि त्यावेळी सुद्धा गप्प राहिले जेव्हा तुमच्याकडून प्रश्न विचारण्याची अपेक्षा होती. मी सहमत आहे पितामह, तुम्ही कधीही कोणत्याही महिलेबरोबर अशोभनीय वागले नाही. पण तुमच्या डोळ्यांसमोर द्रौपदीचा अपमान होताना आणि तिचे वस्त्रहरण होताना तुमची मान फिरवली. हे पितामह, तुम्हाला चांगलेच माहीत आहे की द्रौपदी तुमचा किती सन्मान करत होती, पण तुम्ही त्या दिवशी तिच्याबरोबर काय केलं? द्रौपदीने तुम्हाला विनंती करत म्हटले की पितामह, मला वाचवा, माझे रक्षण करा. तुम्ही तिच्यापासून मान वळवली, तुमचा चेहरा दूर झाला आणि तिचं बोलणं तुमच्यापर्यंत पोहोचलंच नाही. पितामह, तुम्ही स्वतः एक महान योद्धा असून सुद्धा त्या दिवशी द्रौपदीचा झालेला अपमान आणि वस्त्रहरण थांबवू शकत होते आणि धर्माचे एक महान योद्धा असून सुद्धा तुम्ही तुमच्या राजाला प्रश्न विचारू शकले असते. पण तुमच्यासमोर घडणाऱ्या सगळ्या अपवित्र घटना पाहून सुद्धा तुम्ही शांत राहिले. तुम्ही धर्माचे रक्षण करणे आणि एका असहाय्य महिलेला मदत करण्याऐवजी आपल्या राजाप्रती प्रामाणिक असण्याला जास्त महत्त्व दिले. दुर्भाग्याने पितामह, तुम्हाला त्यावेळी या गोष्टीची जाणीव झाली नाही. भगवान श्रीकृष्ण नंतर म्हणाले, हे पितामह, गप्प राहणं ठरवून केलेला विश्वासघात आहे आणि विश्वासघात एक पाप आहे आणि पाप एक दंडनीय अपराध आहे. बोलणं आणि राजाला प्रश्न विचारण्याची गरज असताना गप्प राहणं राजाबरोबर ठरवून केलेला अपराध असतो. हे पितामह, तुम्हाला हे जाणून घ्यावे लागेल की ठरवून वागण्याला विश्वासघात म्हटलं जातं. विश्वासघात एक पाप आहे आणि देवाच्या दरबारात एक दंडनीय अपराध आहे. त्यामुळे तुम्हाला आता त्याची शिक्षा मिळत आहे. निसंकोच माझ्या मनामध्ये तुमच्याबद्दल खूप प्रेम आहे आणि आदरसुद्धा आहे. पण पितामह, मी आधी देव आहे, मग माणूस. देवाच्या रूपामध्ये मला सुद्धा निसर्गाच्या नियमानुसार कार्य करावे लागते. पापी लोकांना शिक्षा द्यावी लागते. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.